रेमंड कॉलनी सावनेर येथे चालू असलेल्या घरगुती बांधकामाकरिता खोदलेल्या पायव्याच्या खड्ड्यात एक गाय अचानक पडली. खड्डा खोल व जास्त रुंद नसल्याने खड्ड्यात पडलेल्या गायीचा जीव घाबरू लागल्याने ती हंबरू लागली व तिच्या हंबरण्याचा आवाज ऐकून प्लॉटधारक इंद्रजित नानवटकर यांनी समाजसेवी हितेश बनसोड यांना सूचना दिली. सूचना मिळताच हितेश बनसोड यांनी आपले सहयोगी उमेश मोरे, आनंद श्रीवास्तव, रजत रुशिया, राजा फुले आदींसह घटनास्थळी धाव घेतली. घटनास्थळी पोहोचून बघितले असता गायीची दयनीय दशा व इतक्या मोठ्या खड्ड्यातून भारी भरकम सोबत गरोदर दिसणाऱ्या गायीला सुखरूप बाहेर काढण्यासाठी जेसीबीची आवश्यकता भासल्यामुळे महेश दहीहांडे यांना विनंती केली असता ते स्वतः आपले जेसीबी घेऊन घटनास्थळी पोहोचले व संपूर्ण टीम वर्क करून गौमातेला त्या खड्ड्यातून बाहेर काढण्यात आले. हितज्योती फाउंडेशनच्या माध्यमातून बेवारस निराश्रितांच्या मदतीला धावणाऱ्या हितेश बनसोड व त्यांच्या सहकार्यांनी केलेल्या या कार्याची सर्वत्र प्रशंसा केली जात आहे. पियुष झिंझवाडिया, विदर्भ न्यूज, सावनेर.